बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एक वेगळा विषय दाखवतो मी तुम्हाला. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं उमेदच्या महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. मी तुम्हाला काल पण एक विषय दाखवला होता. वेगवेगळ्या तालुक्यातल्या महिला दररोज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येत असतात. दररोज एका तालुक्यातल्या महिला इथं उपोषण करणार आहेत. काल वेगळ्या तालुक्यातल्या होत्या, आज दुसऱ्या तालुक्यातल्या, आज कळंब तालुक्यातल्या आहेत ना. तुम्ही कुठले आहेत? ह्या कळंब तालुक्यातल्या महिला आहेत. आता यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला काल दाखवल्या. आता कळंबच्या महिला आहेत, काय म्हणतात त्या बघूया. नेमकं काय मागण्या आहेत त्यांच्या, आपण थेट विचारूया त्यांना. काय नाव आहे तुमचं?
मीरा बाबासाहेब भिशे, राहणार लोहटा पूर्व, कळंब तालुक्यातून आलेले आहे मी.
काय काय उपोषणाला काय बसला तुम्ही इथं?
अहो सर, आम्ही का नाही प्रत्येक गावात घरोघरी जाऊन प्रत्येक महिलेला घराबाहेर काढून तिला एक स्वतःचा उद्योग, सरकार काय म्हणतंय की महिला सक्षमीकरणावर भर द्या आणि जी महिला प्रत्येक घरातून त्या महिलेला ओढून बाहेर आणून तिचा स्वतःचा उद्योग तयार करून देते, तिला स्वतःच्या पायावर उभं करते, त्या महिलेला जर कायमस्वरूपी सरकार याच्यामध्ये जागा देत नाही तर त्या सरकारला करायचं काय आम्हाला? आमची मागणी अशी आहे की ह्या उमेद कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी त्यांचं वेगळं एक स्थान द्यावं, त्यांचं वेगळं एक ऑफिस असावं, प्रत्येक त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि हे कायमस्वरूपी झालं पाहिजे, त्यांना सरकारमध्ये मान्यता त्यांना मिळाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
किती महिला आलेत तिकडून?
आता अख्खा पूर्ण कळंब तालुका सर केडर इथं उपस्थित आहे.
मग आता समजा तुमच्या उपोषण किती दिवस करणार आहे तुम्ही? मागण्या मान्य नाही तर
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत आम्ही इथं उपोषणाला राहणार.
होय. काय नाव आहे तुमचं?
सुरेखा मनोहर धोंगडे.
कुठून आले तुम्ही?
मी वाघोलीतून आले, मोहा क्लस्टरमधून. तर आम्ही 2013 पासून काम करतो. असं तळागाळातून महिला अशा सक्षम केल्यात आणि 100% सावकारकी आम्ही 2015-16ला केली. तर गावातून बरीच सावकारकी चलत होती, त्या सावकारकीला बंधन केली नाही, बंद केली.
सावकारी केली म्हणता का तुम्ही?
मग ह्या गटामुळं झाली. मग गटाला जर एवढं प्राधान्य आहे तर मग तुम्ही
म्हणजे खाजगी सावकारी जी चालत होती गावामध्ये ते तुम्ही बचत गट चालू केल्यामुळं सावकारी बंद केली, बंद पडली.
चालू केल्यामुळं खासदार आमदार गावातले सरपंच, पाटील, कोण राजकारणी माणसं होती त्यांच्या हातात आम्ही काय ठेवलं नाही की आम्ही स्वतः जाऊन टेबलला जाऊन आम्ही कुठल्याही अडचणी भागवल्या आणि सोडवल्या, तशा सोडवल्या. आणि एक महिला आली की 10 महिला त्या मागं आल्याच पाहिजे की अशी आमची भूमिका आहे. तर 10 महिला येतात, मग सरकार काय येत नाही आमच्या मागं? मग आमचं जे कर्मचारी आणि आम्ही संसाधन व्यक्ती म्हणून आहोत, मग अशा कार्यकर्तीपेक्षा जास्त आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला कर्मचाऱ्याला सगळ्यांना आम्हाला सक्षम करून स्थानावर घेतलंच पाहिजे आम्हाला. आणि आम्हाला कायम
सक्षम करून म्हणजे काय नेमकं तुमचे
आम्हाला कायमस्वरूपी आम्हाला आम्ही काम 13-14 पासून करतो.
किती दिवस झालं तुम्ही काम करता इथं? आता तुम्हाला काय पैसे मिळते, मानधन कसं मिळतं तुम्हाला?
3000 मिळत होतं. 500 पासून आम्ही काम केले, 500 रुपयापासून. मग 500 रुपयापासून काम केलं, त्याला काय लागलं असेल पहिल्यांदा?
तुमचं काम काय असतं बरं महिलाचं?
आमचं काम की जी महिला आरोग्याचं सुद्धा आम्ही त्या गटाच्या माध्यमातून आरोग्य, शिक्षणाला जर एखादी महिला अडचणीत आली तर तिला 10 जणी मिळून आम्ही शिक्षणाला मदत करतो. पुन्हा आरोग्यासाठी एखाद्या महिलेचं मूल जर वाया जात असेल तर आम्ही सगळं शिक्षण सुद्धा मागं ठेवतो, आधी आरोग्य सक्षम करतो. आरोग्य सक्षम झालं तर शिक्षण चालू होईल ना, शिक्षण घेऊन काय फायदा आहे? मग असं एवढं आम्ही त्रुटी करता आणि एवढं आम्ही सक्षम घराघरातून झोपडीतून बायकांना, पुरुषांना किंवा सगळ्यांना, पुरुष सुद्धा आम्हाला मान द्यायला लागलेत गावात, तर सरकार का देत नाही मान? पुरुष सुद्धा मागं सरकत आहेत. बचत गटाच्या बायका आल्या म्हणलं की मध्ये येत नाहीत, काय नाही.
का बरं येत नाहीत, काय करणार?
आम्ही म्हणजे तेवढा व्यवहार सक्षम आणि जिद्दीनं, आणि आमचा खरा व्यवहार आहे गटाचा, म्हणजे खरा व्यवहार आहे, कुठं खोटं चालणार नाही, विश्वास निर्माण होणार, विश्वास फक्त निर्माण आम्ही ठेवलाय.
किती शाळा किती शिकला तुम्ही?
10वी.
बरं, बघा इथं आलेल्या महिला आहेत, काय म्हणतात बघूया. काय नाव आहे तुमचं?
प्रतिभा सोमासे.
कुठून आले तुम्ही?
शिराढोण प्रभाग गावातून आले मी. तर इथं आमच्या ज्या मागण्या आहेत, जे उमेद अभियान ग्रामीण भागामध्ये काम करते, ग्रामीण भागामधल्या एकदम गरीबातल्या गरीब कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या मदत, मानसिकदृष्ट्या सुद्धा मदत करतं आणि एकदम गरीबातल्या गरीब कुटुंबासाठी मदत करतं आणि गरीब लोकांना ग्रामीण भागामध्ये उमेद अभियानाची गरज आहे. तर हे कंत्राटी नसून परमनंट झालं पाहिजे, ह्याला एक स्वतंत्र विभाग मिळाला पाहिजे. आणि हा जो विभाग, जसं आशा कार्यकर्तीचा स्वतंत्र विभाग आहे, अंगणवाडी कार्यकर्तीचा स्वतंत्र विभाग आहे, तसं आमच्या उमेद अभियानाला पण एक स्वतंत्र विभाग मिळाला पाहिजे. प्रत्येक गाव लेवलवर एकदम गरीब कुटुंबासाठी काम करणारं आमचं उमेद अभियान आहे. एकाच मुद्द्यावर नाही, फक्त <clears throat> पैशाच्याच व्यवहारावर नाही, तर शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पण काम आहे, परंतु परत शासकीय योजनेमधून पण काम आहे. गरीबातल्या गरीब कुटुंबाला निवडतं आणि शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचती करतं. हे सरकारनेही मान्य केलं पाहिजे.
किती रुपये मिळाले पाहिजे बरं?
कशाला?
मानधन किती मिळालं पाहिजे तुम्हाला?
मानधन आमच्या पूर्ण
तुम्हाला पगार किती मिळाला पाहिजे महिन्याला?
कमीत कमी 15,000 तर मिळाला पाहिजे पगार.
पण आता तुम्ही उपोषण चालू केलं, मग किती दिवस करणार आहे ते?
आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
होय. काय?
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत चालूच ठेवणार आहेत.
हं?
जोपर्यंत.
कुठून आले तुम्ही?
रत्नापूर येरमाळा क्लस्टर.
काय वाटतंय बरं आता हे सगळं तुम्ही इतकं कामं करताय, मग सरकार तुमच्याकडे लक्ष देत नाही, काय कारण आहे?
नाही, हे अभियान इथं कायमस्वरूपी झालंच पाहिजे.
काय काय केलं जातं महिलांकडून, काय कामं केली जातात उमेदच्या?
आरोग्य, उपजीविका, गरिबी निर्मूलनासाठी जास्तीत जास्त मदत केली जाते. सावकारशाही बऱ्याच प्रमाणात बंद झाली, जेणेकरून आमच्या गावामध्ये पण 5-10 रुपये पैसे काढले जायचे, ते आता महिलांना गटातून 1-2 रुपयांनी पैसे भेटायला लागले. त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे गावामध्ये गट आहेत आमच्या गावामध्ये.
बरं, मला सांगा, सावकारकीमुळे काय नुकसान होत होतं? तुम्ही एखादा अनुभव तुमचा सांगा बरं.
नाही, सावकारकीमुळं जेणेकरून जेवढे महिला पैसे कमवायच्या अथवा शेतकरी पैसे कमवायचे तेवढे व्याजामध्येच जायचे. ते कधी श्रीमंत लोक श्रीमंत होत राहायचे आणि गरीब आहेत ते गरीबच राहत राहायचे.
तुम्हाला काय सुरुवातीला अडचणी आल्या असतील की सावकारांनी काय तुम्हाला असं काय?
असं आल्या अडचणी की हे काय टिकणार आहे का, असे का, बायका बाहेर पडल्या, पण नाही, आम्ही त्याला फेस केलं ना, आता चांगल्या प्रकारे गट चालतात.
आता महिलांचा मग तुम्ही एखादी महिला सावकारकीतून बाहेर काढलेली आहे असं मग त्यांचं कसं काय वाटतं, त्यांच्या काय प्रतिक्रिया?
हो, चांगल्या प्रतिक्रिया आहेत त्यांच्या. दुग्ध व्यवसाय हे ते त्यांना सक्षमीकरण केलेलं आहे. चांगल्या प्रकारे आमच्या महिला पायावर उभा राहिलेल्या आहेत.
अच्छा. बघा, अतिशय इथं ज्या महिला आहेत, सावकारकी जी असते ना ग्रामीण भागामध्ये, गावखेड्यामध्ये सावकारकी चालायची आणि ती सावकारकी बंद पडली आहे उमेदच्या महिलांनी, की ग्रामीण भागामध्ये जे व्याजानं पैसे काढून त्याचं व्याज डबल टेबल असं जे सावकार वसूल करत होते ना, ते आता बंद पडले, त्यांना आळा बसलाय. आता त्यामुळं आता जे उमेदच्या महिला आहेत ते काय काम करतात आणि त्यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला दाखवतोय. काय नाव आहे तुमचं? थोडा.
माझं नाव अलका दत्तात्रय मडके, गाव मोहा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. इथे मी 8 वर्ष झालं कार्यरत आहे. 8 वर्षापासून मी काम करत आहे आणि आम्ही ग्रामीण भागातून काम करतात. विधवा, परित्यक्ते, एकल महिला, म्हणजे कसं की गावात प्रत्येकाच्या घरी जाऊन, गाव पातळीला प्रत्येकाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन त्या महिलापर्यंत आम्ही पोहोचतात आणि आम्ही 10 सूत्रावर काम करतात. प्रत्येकीच्या उपजीविका, शिक्षण, पंचायत राज सोबत सगळा म्हणजे शासकीय योजना आणि ज्या गटात महिला आहेत का त्यांच्या प्रत्येकीची उपजीविका भागलेली आहे आणि प्रत्येकीनं स्वतः उद्योग करून ती महिला आज लखपती दिदी झालेली आहे. आम्ही प्रत्येक ग्रामीण भागातला आमचा व्यवसाय सुरू असताना आमचे पूर्ण हे CRP कायमस्वरूपी शासकीय झाली पाहिजे आणि कंत्राटी कर्मचारी होऊन शासकीय झाली पाहिजे आणि हे उमेद अभियान कायमस्वरूपी करून घेतलं पाहिजे.
किती रुपये पगार मिळाला पाहिजे महिन्याला असं वाटतंय?
सर, आम्हाला महिन्याला किमान कमीत कमी 15,000 रुपये मिळायला पाहिजे.
आता किती मिळतात?
आता 3,000 मिळतो.
बरं, आता मिळतील का 15,000? तुम्ही आता हे चालू केलं सगळं, काय वाटतंय बरं?
मिळतील ना. शासनाने तसा अभ्यास करावा. इतर लोकांना पण, इतर कर्मचाऱ्यांना पण ते किती पेमेंट देत आहेत, किती मानधन देत आहेत, त्याचा विचार करून आमच्या मानधनाचा पण त्यांनी विचार करावा. आणि जे आमचं अभियान आहे, जे कर्मचारी आहेत त्यांना का वेगळं डिपार्टमेंट स्थापन करून आम्हाला कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घेण्याचा त्यांनी विचार करावा आणि कळकळीची विनंती आहे. आणि दुसरं म्हणजे सांगायचं झालं तर एकूणच जे आम्ही गाव पातळीवर काम करतो, आता गेले 10 वर्ष झालं आमचं अभियानाचं काम चालतं आहे, तर पूर्ण आमचं गाव जे आहे ते सावकारी मुक्त गाव झालेलं आहे. आणि मी ठाम ठाम मताने आत्मविश्वासाने सांगते की गावच नाही तर आमचा तालुका पण सावकारमुक्त झालेला आहे आणि जिल्हा पण सावकारमुक्त झालेला आहे.
होय. काय सांगाल बरं, मागण्या काय करता तुम्ही?
आमची मागणी आहे की जी समुदाय संसाधन व्यक्ती आणि कंत्राटी कर्मचारी जे आहेत ते शासनाने आमचे ते हे करावेत, त्यांच्या आमच्या मागण्या कायम कराव्यात व कायमस्वरूपी त्यांना कामावर रुजू करावं, एवढीच मागणी.
किती किती दिवस उपोषण करणार तुम्ही आता इथं?
आम्ही बेमुदत करणार आहे. आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत करणार आहे.
काय मागण्या? आता तुम्ही तर म्हणताय की पगार 15,000 रुपये मिळाला पाहिजे, मग इतके दिवस कसं काम केलं तुम्ही?
मग केलं ना सर, ते महिलांसाठी केले ना, उमेद महिलांसाठी अभियान कायम.
टाका बाजूला.
आमचं उमेद अभियान कायमच.
या इकडं.
उमेद अभियान कायम झालं पाहिजे आमचं. हा, हे सगळं दुसरे कसं नोकरदार इथं तसं आम्हाला कायम स्थान मिळावं.
वेतन द्यावं मला, वेतन श्रेणीमध्ये घालावं. हा.
किती दिवस झालं काम करता तुम्ही?
7 वर्ष झालं.
7 वर्ष झालं काम करता. मग एखादा सावकारकीचा असा काय अनुभव आहे का तुम्हाला की सावकार
झालं ना सर? नाही ना सावकारकी करत, सावकारक्या बंदच झाल्या. आमच्या 4-5 लोक सावकारक्या करत होते, त्यांच्या सावकारक्या बंदच झाल्या ना. मग त्याच्यामुळं त्यांचाच पैसा त्यांना वापरायला मिळाल्यामुळं कुणीच बाहेर पैसे मागायला जात नाही आणि त्यांना इतक्या आवडीनं ते सगळा उमेद गट चालवतात की छानच एकदम.
काय म्हणता उमेद बद्दल काय सांगा? हात हा बोला.
उमेद.
काय नाव आहे तुमचं?
अर्चना दळवे.
कुठून आला?
बेंबळी.
बोला.
धाराशिव. आज जे उमेद अभियानांतर्गत जे तुम्ही म्हणायला महिलांसाठी काय केलं काय केलं, आज आपले मोदी लखपती दिदी म्हणून जे आपली घोषणा करतात, पण 100% जर ते काम पाहिलं गेलं तर ते सगळं माझ्या उमेदच्या महिलांनीच लखपती दिदी म्हणून ते घोषित केलेलं आहे. आणि त्या लखपती दिदी आज जी लखपती दिदी म्हणून घोषित झालेली आहे, बरं ही जर आपली महिला किंवा ही आपले अधिकारी हे कंत्राटी कर्मचारी जर कायमस्वरूपी आपल्या ह्या पदेवर कायमस्वरूपी राहिले तरच माझी ही दिदी लखपती होईल, अशी मी 100% गॅरंटी देऊन सांगते.
आता मागण्या तुमच्या मान्य नाही झाल्या तर तुमचा निर्णय काय असणार आहे पुढचा?
मागण्या नाही मान्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही.
होय. बघा इथं महिला ज्या आहेत काय म्हणाल्या मी तुम्हाला दाखवली प्रतिक्रिया. काय म्हणता बरं आता इथं उपोषण सुरू केलं साखळी पद्धतीने आहे, आज दुसरा दिवस आहे, काल वेगळ्या तालुक्यातले होते, आज वेगळ्या तालुक्यातले, असं उभं राहा इकडं. बोला, काय नाव तुमचं?
मंगल मस्के राहणार.
इकडे आपला कॅमेरा चालू.
मंगल मस्के राहणार.
कॅमेरा चालू आहे आपला.
मंगल मस्के राहणार ढोराळा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मी CRP म्हणून ढोराळा येथे कार्यरत आहे.
काय करता तुम्ही?
हॉटेलचा बिझनेस आणि CRP म्हणून काम करते, समुदाय संसाधन म्हणून काम करते. आमच्या मागण्या आहेत की जे कंत्राटी आणि कर्मचारी पद्धतीने चलत आहे समुदाय संसाधन, समुदाय संसाधन व्यक्ती आहेत ना, त्यांना शासकीय पदावर कायमस्वरूपी करण्यात यावं ही आमची मागणी आहे.
इकडे कॅमेरा आपला. जर समजा मागण्या आता लवकर मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही आता आमरण उपोषण करून जर आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहोत.
अच्छा. बघा इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ज्या महिला उपोषण करतात, साखळी पद्धतीने उपोषण सुरू आहे त्यांचं. आज दुसरा दिवस आहे. काल वेगळ्या तालुक्यातल्या होत्या, आज वेगळ्या तालुक्यातल्या. महाराष्ट्रामध्ये पूर्ण त्या उमेदचे जे त्यांच्या ज्या मागण्या आहेत, काही महिलांच्या, उमेदचे कर्मचारी आहेत, बचत गटाच्या महिला आहेत, त्या महिलांना शासकीय सेवेत घेण्यात यावं, त्यांना मानधन वाढवण्यात यावं, 15,000च्या जवळपास मानधन करावं. आणि विशेष म्हणजे उमेद बचत गट ज्यावेळेसपासून सुरू झाले त्यावेळेसपासून कमी व्याजामध्ये लोकांना पैसे वापरायला मिळायला लागले आणि त्याच्यामुळं जे काही व्याजानं व्याज खाजगी जे सावकार होते त्यांचे सावकारक्या बंद केल्या त्या महिलांनी. त्यामुळं आता या महिलांना सुद्धा सरकारनं तात्काळ यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना मानधनात वाढ करण्यात यावी अशी या महिलांची मागणी आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.